नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आज एक नवीन विषयावर आपल्याशी मी संवाद साधणार आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत आयडॉल शिक्षकांची एक दिवसीय कार्यशाळा आज रोजी होणार आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या संदर्भात मी आपल्याशी बोलणार आहे. अतिशय एक चांगला कार्यक्रम आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. तर या कार्यक्रमाच्या संदर्भात मी आपल्याशी बोलणार आहे. <clears throat> आयडॉल शिक्षक ही संकल्पना माननीय मंत्री महोदय आणि शालेय शिक्षण विभागाने या शैक्षणिक वर्षात सुरुवात केली आणि या शिक्षकांमधून जिल्हास्तरीय गुणानुक्रमे 15 शिक्षकांची निवड करून त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कार्यशाळा माननीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाने आज होणार आहे. तर आजचा हा कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यातले 15 शिक्षक आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य आणि राज्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या सहभागातून होणार आहे. तर या कार्यशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या या कार्यशाळेला राज्यातील सर्व शिक्षक आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांना ते कार्यशाळा पाहता यावी यासाठी यूट्यूब लाईव्हद्वारे सुद्धा ही कार्यशाळा सर्वदूर प्रसारित केली जाणार आहे. तर कार्यक्रम पत्रिका अशी आहे की सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत सकाळी नावनोंदणी आणि उपस्थिती संदर्भात वेळ दिलेली आहे. सकाळी 10 ते 11 वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्घाटनामध्ये आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटनाचं प्रास्ताविक माननीय राहुल रेखावार सर, संचालक SCERT Maharashtra, Pune हे करणार आहेत. आणि या उद्घाटनपर कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन महाराष्ट्र राज्याचे आयुक्त शिक्षण माननीय सचिंद्र प्रताप सिंग, महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग रणजित सिंग देवल सर, माननीय राज्यमंत्री शालेय शिक्षण माननीय नामदार पंकज भोयर सर आणि माननीय मंत्री शालेय शिक्षण महाराष्ट्र शासन माननीय नामदार दादाजी भुसे साहेब. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम सकाळी 10 ते 11 वाजता यूट्यूब लाईव्हद्वारे आपल्याला बघायला मिळेल आणि संपूर्ण दिवसाचे कार्यक्रमाचं सुद्धा आपल्याला प्रसारण होणार आहे. त्यामुळे शिक्षक आणि शिक्षण विभागातील जे पण काही शिक्षणप्रेमी असतील त्यांनी हा कार्यक्रम निश्चित पाहावा. याच्यात अजून काही शिक्षकांना संधी देण्यात आलेली आहे की जी राज्यभरातील अतिशय उत्कृष्ट काम करणारे शिक्षक आहेत त्यांचं सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दत्ता वारे गुरुजी यांनी जालिंदर नगर येथे जी शाळा आता डेव्हलप केली, याच्यापूर्वी पण त्यांनी अतिशय चांगली शाळा पुणे जिल्ह्यातच डेव्हलप केली होती. तर सरांचं 11 ते 12 या वेळेमध्ये प्रथम सत्रामध्ये त्यांचं केलेचं कामाचं ते सादरीकरण करणार आहेत. दत्ता वारे गुरुजी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जालिंदर नगर, खेड, पुणे.
द्वितीय सत्र जे असेल ते श्री केशव गावित, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवाळी, त्र्यंबकेश्वर, नाशिक. एक नाविन्यपूर्ण अशी शाळा आहे, आदिवासी भागातली शाळा आहे. अतिशय गुणवंत आणि गुणवत्ता दर्जेदार शिक्षण देणारी शाळा आहे. या शाळेचे शिक्षक श्री केशव गावित सर 12 ते 1 वाजेपर्यंत आपल्याला या सत्रातून त्यांचं केलेलं काम आणि त्यांच्या शाळेतलं वैशिष्ट्यपूर्ण काम हे आपल्याला सांगणार आहेत. पुन्हा लंच टाईम आहे दुपारी 1 ते 2 वाजेपर्यंत. तिसरं सत्र आहे श्री राजेंद्र परतेकी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पालडोह, चंद्रपूर. तर यांनी त्यांच्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या आदिवासी भागात केलेल्या कामाविषयी त्यांचं अतिशय चांगलं सादरीकरण 2 ते 3 वाजेपर्यंत होणार आहे. आणि चौथं सत्र जे आहे ते खुर्शीद शेख, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इतल खेचेरू, अहेरी, गडचिरोली. म्हणजे हे जे आहे ते गडचिरोली जिल्ह्यातलं अतिशय दुर्गम, अतिदुर्गम भागात काम करणारे खुर्शीद शेख सर यांचं काम आपल्याला 3 ते 4 वाजेच्या दरम्यान प्रत्यक्ष बघायला, ऐकायला मिळणार आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम साधारणतः 5 वाजेपर्यंत संपूर्ण सहभागी मनोगत आणि समारोप होऊन 5 वाजेपर्यंत या कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम तापडिया नाट्यगृह, निराला बाजार, छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक 4/12/2025 रोजी होणार आहे आणि त्याचं लाईव्ह प्रसारण SCERTच्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे संपूर्ण निश्चित शिक्षकांनी पहा. आज आपल्याला लाईव्ह बघता आलं तर बघा, नाहीतर नंतरसुद्धा आपल्याला या शिक्षकांचं अतिशय चांगलं काम पाहायला मिळणार आहे. राज्यातले हे आयडॉल शिक्षक राज्यासाठी दिशादर्शक आहेत आणि यांचं पाहून आपल्यालाही आपल्या शाळेमध्ये निश्चितच प्रेरणादायी काम करता येईल. यासाठी हा आजचा कार्यक्रम आपण सर्वांनी निश्चित पाहावा. महाराष्ट्र शासनाच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.